हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज खूप छान अशी मस्त लागणारी मसाला भाकरी मी बनवते. त्यासाठी थोडीशी इथे एक प्लेटभर मी चिगळाची भाजी घेते. भाजीला ज्या काही छोट्या छोट्या मुळ्या वगैरे असतात त्या काढून स्वच्छ भाजी धुवून घ्यायची आहे. चांगली 2-3 वेळा भाजी स्वच्छ मी धुवून घेतली आणि धुवून झाल्यानंतर गच्च अशी पिळून घ्यायची, म्हणजे त्यातलं पाणी सगळं काढायचं आहे. तर आता सगळ्यात अगोदर भाजी चिरून घेते आणि चिरताना शक्य होईल तेवढी एकदम बारीक अशी भाजी चिरून घ्यायची. तर इथे मी चिगळाच्या भाजीचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणती पण पालेभाजी घेऊ शकता, पण चिगळाची भाजी जराशी आंबूस असते आणि चवीला खूप छान लागते, त्यामुळे इथे चिगळाच्या भाजीचा वापर मी केलेला आहे. तर एकदम बारीक अशी चिरून झाल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची. आणि मसाला भाकरी बनवतोय त्यामुळे थोडेफार मसाले तरी वापरावे लागणारच. तर सगळ्यात अगोदर मी इथे एक मोठ्या साईजचा कांदा असा बारीक चिरून घेतला होता. चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आणि घालताना असा जरासा चुरून घालायचा, म्हणजे असा सुटसुटीत करून घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी चिरलेली कोथिंबीर, जास्त आवडत असेल तर जास्त पण वापरू शकता. पाव चमचा हळद घालायची. आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे, कमी किंवा जास्त तुम्हाला जसं हवं असेल तसं घाला. एक चमचाभर इथे मी धने जिरे पूड घातली आणि त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. एकदम मस्त असा खमंगपणा येण्यासाठी थोडासा गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. तर एवढ्याच मसाल्यांचा वापर मी इथे केला आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी हे एका साईडला ठेवायचे. त्यानंतर इथे पहा मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारी आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक असते हे तर सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे इथे मी ज्वारीच्या पिठाचा वापर केला आहे. तुम्हाला आवडत असेल तर बाजरीचं पीठ पण तुम्ही वापरू शकता. थोडं थोडंसं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. ज्वारीची भाकरी ना आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी असते. रक्तवाहिन्यातील कोलेस्ट्रॉलची पातळी त्यामुळे कमी होण्यास मदत होते. आणि बघा, एखाद्याला जर जास्त चरबी असेल म्हणजे वजन वगैरे वाढलेलं असेल तर ज्वारीची भाकरी जर सारखी खाल्ली ना तर वजन कमी होण्याससुद्धा मदत होते. असे बरेचसे सांगेल तेवढे फायदे याचे कमीच आहेत. खूप अशी गुणकारी असते ज्वारीची भाकरी. तर बघा, बोलत बोलत पीठसुद्धा मळून घेतलं आणि पीठ मळताना व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचे. दोन प्रकारे मी तुम्हाला मसाला भाकरी बनवून दाखवणार आहे. तर आत्ता जो मी बनवते तो पहिला प्रकार आहे. पिठाचा गोळा छान असा मळून झाल्यानंतर असा टोपलीसारखा आकार द्यायचा आहे त्याला.
पुरणपोळी बनवताना आपण जसं उंडा बनवतो त्या पद्धतीनेच करायचं आहे. हे जे भाजीचं मसाल्याचं सारण बनवलं आहे हे यामध्ये दाबून भरायचं, गच्च असं भरायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने पहा मी उंडा बनवून घेतलेला आहे. पटकन अशी गोल गरगरीत भाकरी थापून घ्यायची. त्यासाठी ताटामध्ये थोडंसं कोरडं पीठ घेतलं, त्यावरती उंडा ठेवला आणि आता भाकरी थापून घेते. तोपर्यंत तवासुद्धा चांगला गरम झाला आहे. अलगद भाकरी उचलून तापलेल्या तव्यावरती व्यवस्थित ठेवायची. अशी भाकरी कशी बनवतात हे तर सर्वांनाच माहिती आहे. आपण जशी नेहमीप्रमाणे भाकरी बनवतो त्याच पद्धतीने बनवले. फक्त यामध्ये सारण भरताना तेवढी प्रोसेस जरा तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर दुसरी पण पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्यवस्थित चांगली बघा ह्याला पाणी वगैरे लावले भाकरीला आणि छान अशी भाजून घ्यायची दोन्ही साईडने. पूर्वी चुलीवरती भाकरी बनवल्या जायच्या आणि रसरसलेल्या आरावरती भाकरी भाजताना अशी टम्म फुगायची भाकरी. आता कुठे हल्ली चूल पाहायलासुद्धा भेटत नाही. तर गॅसवरतीच मी अशी पालथी टाकून भाकरी व्यवस्थित चांगली उलटण्याच्या साह्याने भाजून घेते. तर मस्त अशी मसाला भाकरी आपली तयार आहे. आता दुसरा प्रकार मी तुम्हाला बनवून दाखवते. अगदी झटपट होतो. त्यासाठी इथे मी पुन्हा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि काय करायचं आहे, हे जे भाजीचं सारण म्हणजे मसाल्याचं सारण बनवलं होतं ते असंच यामध्ये घातलेलं आहे पिठामध्येच. उंडा बनवून त्यामध्ये भाजीचं सारण घालण्यापेक्षा ही पद्धत खूप सोपी वाटते, तुम्हाला नक्की आवडेल. तर छान असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, पिठाचा गोळा बनवून घेतला आणि याचीसुद्धा मगाशी जशी भाकरी थापले त्याच पद्धतीने भाकरी मी थापून घेते आणि भाजतानासुद्धा अगदी त्याच पद्धतीने भाजायची आहे. ही भाकरी अशी नुसती जरी खाल्ली ना तरीही खूप टेस्टी लागते. आणि बघा यामध्ये मी चिगळाची भाजी घातली. तर तुम्ही कांद्याची पात किंवा मेथीची भाजी, पालकची भाजी, कोणती पण भाजी वापरू शकता. तर अशा पद्धतीने भाज्या घालून जर भाकरी वगैरे बनवली ना तर मुलेसुद्धा अगदी आवडीने खातात. आणि हल्ली पहा मुलांना भाज्या किंवा भाकरी खायला अजिबात आवडत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवू शकता, मुलेच काय सगळ्यांना आवडेल. आणि भाजी घातल्यामुळे एकदम मऊपणा भाकरीला येतो, खूप अशी मऊ होते, म्हातारी माणसेसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग मी भेटते नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.